अणदूर येथील संजीवनी संस्थेकडून नवरत्न आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. ताज्या अपडेट्स आणि सविस्तर बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच्या Dharashiv News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या चॅनल्सचे अपडेट्स लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळतील. पाहत रहा Dharashiv News. गेल्या 25 वर्षापासून शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात भरीव असं कार्य करत असलेले संजीवनी सामाजिक संस्था अणदूर या संस्थेच्या वतीने दिनांक 29 सप्टेंबर रोजी समाज मनातील आरशात बघून धाराशिव, सोलापूर आणि लातूर जिल्ह्यातून निवडक अशा गुरुजनांचा यथोचित सत्कार करून गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला आशीर्वाद म्हणून श्री शब्र शिवयोगी शिवाचार्य महास्वामी, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर भीमाशंकर बिराजदार सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण साहेब, प्रमुख उपस्थिती म्हणून गावचे सरपंच रामचंद्र आलुरे, प्रशांत मनोरे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नागनाथ कुंभार आणि संस्था सचिव श्री बाबुराव मुळे उपस्थित होते. आदर्श शिक्षक म्हणून क्रांती अंधारे, डॉक्टर सुलक्षणा हराळकर, सचिन गुड्ड, मनोज मुळे, चंद्रशेखर फताटे, गुणवंत काळे, भाग्यश्री गोरे, मनोहर घोडके, श्रीधर गिरी तसेच समाजभूषण पुरस्काराने जयप्रकाश संगशेट्टी यांना सन्मानित करण्यात आलं. या 9 गुरुजनांचा समाजभूषण यांच्या सपत्नीक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नागनाथ कुंभार यांनी तर मनोगत व्यक्त केलंय. कार्यक्रमासाठी अणदूर पंचक्रोशीतील बहुसंख्य नागरिक, बंधू भगिनी उपस्थित होते. अणदूरमधील सेवानिवृत्त गुरुजन मंडळी आदी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संतोष नरे यांनी केलंय, तर आभार बाबुराव मुळे यांनी मानलाय. Bureau report, Dharashiv news, Dharashiv.
कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागला उद्दिष्ट आपला काय होता?
उद्देश सर, आम्ही ही सामाजिक संस्था गेल्या 21 वर्षापासून आम्ही काम करत आहोत आणि ह्यामागचा जो काही आपल्या परिसरामध्ये एक प्रामाणिक शिक्षक आहेत, कर्तव्यदक्ष शिक्षक आहेत, शिस्तप्रिय शिक्षक आहेत आणि अहोरात्र विद्यार्थ्यांच्या विकासासाठी जे धडपड करतात, विविध प्रयोगातून जे विद्यार्थ्यांना शिकवतात, विद्यार्थ्यांवर प्रेम करतात आणि कळत नकळत त्यांच्या हातून ही देशसेवा घडत असते आणि ते अशा शिक्षकांना कौतुक करणं, कौतुक पाठ त्यांच्यावर पाठीवरती थाप देणं आणि अधिक जोमानं ते काम करतील आणि चांगल्या विद्यार्थी घडवतील आणि अशा तऱ्हेनं देशाची सेवा आपण घडेल, हाच हेतू त्यामागचा प्रामाणिक हा आहे.
मॅडम, आजचा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे, कसं पाहता या पुरस्काराकडे?
अतिशय चांगला उपक्रम आहे हा सामाजिक संस्थेनं राबवलेला. शिक्षकांना एक त्यांच्या जीवनामध्ये शैक्षणिक कार्य तर ते करत राहतात, परंतु त्यांना ती प्रेरणा आणि एक चांगल्या प्रकारे एक मार्ग मिळण्यासाठी असे कार्यक्रम अतिशय उपयुक्त ठरतात.
कसा वाटतो सर आजचा कार्यक्रम?
आजचा हा कार्यक्रम कुठल्याही कागदपत्राशिवाय, कुठल्याही शिफारशीशिवाय माझ्यासारख्या शिक्षकाच्या काम करणाऱ्या शिक्षकांना कौतुक करणारी ही संस्था आहे किंवा माझ्या पाठीवर ह्या संस्थेने थाप दिलेली आहे. हे आम्ही जे काम करतो आहे ते चांगल्या पद्धतीने करतो आहे ह्याची प्रचिती आम्हाला आलेली आहे किंवा मला असं वाटतं आहे की या संस्थेने खरोखरच आम्हाला एक प्रकारची ऊर्जा आम्हाला काम करण्यासाठी दिलेली आहे आणि त्या संस्थेने दिलेल्या कौतुक जे केलं आहे त्याच्याबद्दल संस्थेचे खूप खूप आभार.
आदर्श शिक्षक पुरस्कार आज तुम्हाला सन्मानित करण्यात आलेला आहे. इतर शिक्षकांना काय आव्हान करणार आहे तुम्ही?
इतर शिक्षकांना मी असंच आव्हान करेन की सर्व शिक्षकांनी आपल्या कामाव्यतिरिक्त आणखीन थोडासा वेळ विद्यार्थ्यांना द्यावा, विद्यार्थ्याच्या प्रगतीसाठी किंवा विद्यार्थ्याच्या गुणवत्तेसाठी प्रयत्न करावेत. मी स्वतः आणखीन माझी जबाबदारी वाढली, मी स्वतःसुद्धा आणखीन जास्त वेळ देऊन विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त गुणवत्तापूर्ण कसे विद्यार्थी घडतील याकडे मी लक्ष देणार आहे. या कार्यक्रमातून मी एवढंच घेऊन जाणार आहे की आणखीन विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता कशी वाढेल याच्यासाठी प्रयत्न करणार.
आजचा जो आदर्श शिक्षक पुरस्कार आपल्याला सन्मान करण्यात आलेला आहे, पुरस्कार कसा वाटला?
आज 29 सप्टेंबर 2024 संजीवनी सामाजिक संस्था अणदूर या संस्थेतर्फे 9 जणांना आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान केलेला आहे. आणि आजच्या पुरस्काराचा विशेष असा आहे की कोणतीही पूर्वसूचना न देता अगदी अचानकपणे तुमचं नाव येतं आणि त्यावेळेस जो अलगदपणे बसलेला धक्का असतो तो विशेष असतो. कारण या संस्थेतर्फे दिला जाणारा पुरस्कार कुठल्याही शिफारशीनुसार दिला जात नाही आहे. समाज मनामध्ये तुमची प्रतिमा कशी आहे आणि विद्यार्थ्याप्रती आणि तुमच्या कार्याप्रती तुम्ही किती वेळ आणि प्रामाणिक आहात आणि त्याला जाणूनच हा पुरस्कार दिला जातो. म्हणून हा पुरस्कार माझ्यासाठी खूप विशेष आहे.
इतर शिक्षकांना काय आव्हान करणार आहे आज तुम्ही आदर्श शिक्षक पुरस्कारात?
हां, बघा, सध्याच्या धावत्या युगामध्ये अध्यापन तर प्रत्येकजण करत असतो, परंतु ट्रॅक सोडून, चाकोरीबद्धता सोडून, वेळेचं भान न करता, मी तर असं म्हणेल वेळेचं नियोजन करा आणि बेभानपणे इम्प्लिमेंटेशन म्हणजे त्याचं काय प्रत्यक्षात आणा. जो वेळेचं भान न ठेवता अध्यापन करेल, विद्यार्थ्यांप्रती इंटरॅक्शन होईल. आणि इथून पुढचा काळ असा आहे की वेळेचं नियोजन करून योग्यपणे जर आपण अध्यापन केलात तर खऱ्या अर्थाने आजच्या काय म्हणतो ना, आजच्या सध्याच्या पिढीला त्याची गरज आहे असं मी म्हणेन.